सफाई कर्मचारी महिला अनिता माळी या इटारसी स्टेशनवर अल्पोपहार खरेदी करण्यासाठी उतरले असताना त्यांनी 500 रुपये सदर दुकानदारास दिले व क्षणार्धात ट्रेन सुरू झाली. दरम्यान पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. सद्रक्षणाय खलनिग्रहणाय या पोलीस खात्याच्या ब्रीद वाक्याची प्रचिती देवळा तालुक्यातील भाविकांना आस्था ट्रेनमध्ये आली. आमदार डॉक्टर राहुल आहेर यांच्या माध्यमातून देवळा तालुक्यातील भाविक आस्था ट्रेनने अयोध्येला गेले होते. अयोध्यातून प्रभू रामाचे दर्शन घेऊन परतीचा प्रवास सुरू असताना ट्रेनमधील देवळा येथील सफाई कर्मचारी महिला अनिता माळी या स्टेशनवर अल्पोपहार खरेदी करण्यासाठी उतरले असता त्यावेळी 500 रुपये सदर दुकानदारास दिले व क्षणार्धात ट्रेन सुरू झाली. यामुळे महिलेने धावपळीत रेल्वे गाठली, पण महिलेचे उर्वरित पैसे दुकानदाराकडेच राहिले. हा प्रसंग येथील किशोर चव्हाण, बंडू शेवाळकर व अन्य यात्रेकरूंनी यावेळी रेल्वे पोलिसांना सांगितला. मात्र तोपर्यंत 150 किलोमीटर ट्रेन पुढे आली होती. अवघ्या 1 ते 1.5 तासात संबंधित पोलिसांनी CCTV कॅमेरे चेक करून इटारसी रेल्वे स्टेशनवर संपर्क करून सदर महिलेचे शिल्लक पैसे पोलिसांनी फोनपेद्वारे मागवून गरीब महिलेला परत केले. पण राज्यातील पोलिसांकडून माणुसकीचे दर्शन घडल्याने यावेळी महिलेच्या चेहऱ्यावर निखळ आनंद ओसंडून वाहत होता. यावेळी रेल्वेतील सर्वांनीच पोलिसांच्या वर्दीत देवदूत पाहिले. सर्वच उपस्थित प्रवाशांनी या कामगिरीचे पोलिसांचे टाळ्या वाजवून कौतुक करायला कृतज्ञता व्यक्त केली. ही घटना सोशल मीडियावर व्हायरल झाली असून परराज्यातील पोलिसांनी दाखवलेल्या माणुसकीचे कौतुक होत आहे.